नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे आणि इथे माझी सकाळची भांडी घासून झाली ती. आता किचन कटा धुवून घेतला स्वच्छ. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आज करायची हुलग्याची भाजी. हुलगं घेतलं आता. आता हुलगं निवडून घेते आधी सगळं हे स्वच्छ आणि नंतर निवडून परत हुलगं थोडंसं भाजायचं तर आणि भाजून शिजू घालायचं कुकरला. अशी दगडात आहे ती मोठी मोठी. चला आता निवडून घेते सगळं मी. हुलगं चांगलं निवडून घेतलं तो. थोडी घाण निघली हुलग्यामध्ये, खडं ती. आता कढई गरम व्हायला ठेवली, थोडं भाजून घेते. जास्त नाही भाजायचं, उगाच थोडंसं भाजायचं. हुलगं चांगलं भाजून घेतलं आणि आता कुकरमध्ये पाणी ठेवले गरम व्हायला. पाणी गरम झालं की हुलगं टाकते शिजायला. त्याच्या आधी आता हुलगं धुवून घेते आधी, धुवून मग शिजायला टाकते. हुलगं शिजायला टाकलं. आता हुलगं शिजते ते तोपर्यंत कणिक मळून घेते. कणिक मळून झाली आणि इथं भाजीसाठी लसूण सोलून घेतला. शेंगदाण्याचं कोट शेंगदाणा भाजून बारीक करून घेतलं. कोथिंबीर घेतली. आता कुकरचं झाकण उघडलं की भाजीला फोडणी देते. दोन भाज्या करायच्या त्या, उसळ आणि थोडीशी पातळ भाजी. हुलगं चांगलं शिजलं तर चला आता आधी हुलग्याची उसळ करून घेते. तेल टाकून घेते.
तेल थोडंसं गरम होऊन देते आधी. तेल गरम झाले, आता थोडीशी मोहरी, जिरी, लसूण, आणि आता बारीक चिरलेला कांदा. आता कांदा चांगला लाल भाजून घेते. कांदा चांगला लाल भाजला, आता त्याच्यामध्ये फुलगं टाकून घेते. फुलगं टाकलं, आता काळं तिखट, चवीनुसार मीठ, आणि चांगलं हलवून घेते. व्यवस्थित हलवले. आता एक 2 मिनटं झाकून ठेवते. चांगलं 2-3 मिनटं झाकून ठेवलं होतं. ताट काढलं आणि झालं उसळ तयार. आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करते आता, झाली उसळ.
आणि उसळीचं बघत बघत तिकडं मी हुलग्याची पातळ भाजी पण करून घेतली. झाली भाजी पण तयार. आता दूध शोधून घेते आणि दूध तापायला ठेवते. चला आता चपात्या करून घेते. आता फक्त चपात्या करायच्या राहिल्या त्या. इकडं माझ्या चपात्या करायला चालू आहे त्या.
दूध राहिलं होतं शिल्लक.
आणि आत्याने इथं रात्री 12 वाजेपर्यंत जागून दुधाचा खवा आटवलाय. त्याच्यात आता साखर टाकली. झाला आता खायला पेढाच तयार झाला. तर मग चपाती काढते त्यात.
असा कुठला दूध कणीच असायचं की पेढा दुधाचा असा घरी केलेला असा कुठेच नसतो काय काय का होईना मिसळ असते.
मिसळ असतेच की आता मग.
पण आपल्यात हे असे मिसळ आहे की शिळीचं दूध आहे आणि म्हशीचं बी आहे, इतकं बाहेर झालं.
काल काढलं शेज पण दूध टाकलं होतं थोडं ह्यात. लय उशीर गेला आठवाय रात्री.
उशीर झाला.
झालं आता तयार.
रात्रीच करायची पण लय कटाळा आला, उशीर झाला म्हणून केला नाही.
झाला तर किती 5 मिनिटं गेली आता.
झालं. म्हशीच्या दुधाचा शेळीच्या दुधाचा खवा पेढा झाला पेढा.
झाले ती. आणि भांडी पण घासून घेतली. आता घरं पुसून घेते, म्हणजे कामच झालं घरचं. 10 वाजले त्या आणि आता आले माळावर. आज ह्या खालच्या तुकड्याला सुरुवात करायची खुरपायला. कापून घ्यायचं.
पाणी घालून उरकायला उद्या दिवस ठेवलं मग शेंगा काढायला. कसं बी केलं तर येते पावसाळ्याला गवत
येते. खुरपून खुरपून हात दुखायला लागलं. ह्या बारीक बारीक टिकलेला पाय घालून घालून.
उपसून घ्यायचं आज.
त्यामुळे आता येळानेच घ्यायला चालू केलं. येते येळाने पण खुरपल्यासारखं होते.
आज आणि उद्या होईल म्हणजे मग असं घेतलं म्हणजे आता ह्याला खुरपसतं एवढं तवर तिथवर जात.
जाते.
आज दुपारपत्र एक दुपार घ्यायची म्हणजे उद्याच्याला खलास होईल शेंगा काढायला. ऊन पडायला लागले पुन्हा पाऊस आल्यावर शेंगा राहते.
चला धरते मी पण आता पाहते इकडं.
मध्ये बी राखू नका, घेते नुसतं वरबड घेते.
नाही नाही.
दुपारच्या 2 वाजले त्या आणि इथं आमच्या पाती आता निम्म्याच्या थोड्याशा पुढे गेले ते. वेगळ्या वेगळ्या पाती धरले ते आज. आणि खुरप्यानं आज हे येण्यास काढले, सगळं काढले, सगळे झाडं सगळे रिकामी केले ती. खुरप्यासारखं स्वच्छ घेतलं, फक्त एवढंच की माती उकरली नाही अजिबात. माती उकरली की लय गवत येते, कारण वरचं तुकडं उकरू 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 खुरप्यानं स्वच्छ केलं आणि पाऊस आला की सगळं उगून आलं. त्यामुळे ह्याची माती ह्या अशी ठेवली, अजिबात माती हलवार केली नाही. जेवढी माती हलवून तेवढं गवत जास्त येते. आणि गवताचं तर मोठं मोठं ढिगारे लागले, तर इकडं 3, इकडं 2. हे असलं खाली टमाट्यात होतं कसलं गवत पण निघले भरपूर. एका वेळाचं झालंय चांगलं. हेच नाही हवं जाताना घरी. हा, हेच नाही हवं,
आता अवघड तर बाई, लय जड आहे.
गवतले आहे घरी, हेच नाही हवं. टाका तसंच. तिकडे गटूर बांधायचं ठेवलं मी, उगाच तुम्ही इकडे आणले बघा.
आणलं इथंच होतं म्हणलं
तिकडेच बांधा म्हणलं तर गटुडं. चला आता पाणी पिऊ, पाणी पिऊन आता परत खाली जाऊ.
जात नाही, लय आहे. आलं ऊस ते काढून सगळं चालून
बरं गाडीवरच नेऊन नाही तर.
गाडीवर.
आज तर दुपारच आबाळ यायला लागले.
दोन इसा झाले, एक इसा राहिलाय.
चल एक यायचा राहिला. हां चला पाणी पिऊ आता. पाणी पिऊन परत जाऊ अजून खाली पातीला. पाणी पिलो आणि तर घरच्या आंब्याचा आंबा आणलं तर खायला. हे फक्त वेगळा आहे आंबा, हे बाकी सगळं एकाच आंब्याचं येतं. तोतापुरी आंबा आहे ही, आपल्या नारळाच्या झाडापासला आंबा आहे, त्याला पाड लागलं आहे, त्याचं आणलं तर 4-5 आंबा खायला. आता आंबा खाऊ आणि अजून परत पातीला जाऊ.
काय म्हणते त्याला? कसला बर.
तोतापुरी. हे असं गवत आहे. कसलं गवत म्हणायचं आता ह्याला दिसतंय मोठं मोठं.
हे का त्याला बाय पहिलं हे दगडीच हे काय म्हणायची असल्या गवताला दगडी कुठे गेलं ग ते कळते का?
हां हां, दगडी नाही, दगडी कळती की. हां, ही कसलं आहे नेमकं?
ह्याला वाकळच म्हणायची.
वाकळ कसलं आलं बा की दाड दडप तीच आहे,
हं. वाकळवणे हो पण ह्याला
सगळीकडे तीच आहे. हां ह्यालाच
कुटकुटी वाकळ
निघतंय पण लगेच हराईसारखं लय उशीर.
लग निघतं. ह्याला मुळे नाही त्या ग लय.
एकच मुळे आहे फक्त.
एक मुळेवर आहे.
हराळ्याला कसं प्रत्येक ह्याला मुळे असते त्या
हरळीला आहे त्या मुळे आणि ह्याला बी आहे ते असल्याला कांडो कांड असल्या गवताला हे कॅनपट तर लय.
तान. हां ते ते हे आहे कॅनपट आहे ती.
त्या दुसऱ्याला बी आहे की पण हे निघतंय लगेच वाकळसारखं हातरल्यावर आहे.
चला आत्या तुमचा जोडीदार यायला लागलाय बघा आज.
आता काय करावं कर म्हणत
<laughs> रडते मोठ्या मोठ्यानं, मला आताच्या आता आईकडे जायचंय म्हणला.
कर म्हणा ग.
आदू म्हणला मला नाही यायचं, मला मला राहायचंय.
बारके लेकराला एकदा ना ध्यान झालं ना मग कुणाचं बी होत.
आला बाबा बाल्या. बाल्याला काय कर म्हणा मामाच्या गावाला.
लगेच म्हणले मला, लगेच म्हणले मला
रडून रडून बाल्या आज आलाय.
आत्यावर केलं बाल्याने.
बाल्यानं आत्यासारखं केलं. हा अयो लय सुकले बाबा. करमलं नाही का मामाच्या गावाला? बाल्या करमलं नाही? आता करमतंय का? हं? आता राहील का पोट दुखायचं? इकडं बघ, नाही का राहिलं पोट दुखायचं? बरं चल ये इकडं.
नाही करमलं नाही काय तुला? ओ गो बाय गो, मग कशाला राहिली बाय? यायचं का नाही? नाही करमलं की लगे, हं? नाही करमलं की लगे यायचं. पिल्लू कशाला राहिले तिथं?
जाताना उड्या मारत गेला का नाही?
हं? नाही कशाला राहिले मग नाही करमलं म्हणल्यावर? हं?
मी रोज म्हणत होतो मामाला सोडायचं का नाही रे?
हो बाय, मामा येत नव्हता ना, मामाला वाटायचं बाल्याला घाल, मला करमायचं नाही, मामाला वाटायचं ठेवून घ्यावं. हं? हा का नाही बाय? शान की पिल्लू बाय माझा, आज मिठी मारते बाय तुला, मला मारा बाय तू, तुला मिठी मारा.
त्या दिवशी तुम्ही गावाला गेलो का, त्याला म्हणलं तुला करमते का?
हम्म, हम्म.
करमते म्हणला मला. मी म्हणलं आजी नाही की आता जाऊ दे म्हणला, संध्याकाळी मी रोज मिठी मारतोय, माझी रोज मिठी काढून टाकते म्हणला.
नाही गो बाय, मला तुझी छाती आवडला होता ग बाय. लय लय व्हायला लागलं कसं तरी येड्यावानी. लय जायचं का दवाखान्यात? जायचं मग तर पप्पा नाही की घरी? हाय मग पप्पा कशी का उभा राहिला नाही, तू उतरला नाही? हा
मामा नेत नाही, गाडी थांबवली.
मामान गाडी थांबवली नाही होय. बर, पप्पाला मिठी मारल्यावर आज मग कमी येते हा उलटी व्हायची. आईला एक मार, पप्पाला मार, मला, बाबाला. हं? हं.
पोट दुखतंय माझं.
बरं मांडू झोप बडबड लगे राहत, लगे राहतंय ग बया.
लय पोट दुखते वे. बर
झोप झोपकीन बरं लगे राहतं.
काय करणार बाबा, लय पोट दुखायला लागले.
बाल्या मामाच गावून अर्धे हातनच आला ग.
कर म्हणावं त्याला तिथं.
बरोबर आहे, आत्याचाच भाचा आहे ना, आत्याचाच भाचा आहे म्हणलं.
हा खावं
ताई त्याने असंच केलं ग
काय केलं ताईने?
नानाच्या टायमाला तिकडे गेल्यावर <laughs> तसंच करायला लागलं बराबर. नाना भारी खाता ग, आणि ताईला वाटायचं मलाच घ्यावं मोर आईनं, मोठी होती तिला घेतलेलं पहिल्यापासून.
हं हां हां
ती म्हणायची आता काय करावं, बाळ उगाच मध्ये आले म्हणायची.
<laughs>
<laughs> बाळाला नको ग आई घेऊ, मलाच घे म्हणायची.
हां हां
आणि आई म्हणायची म्हातारी आमची, काय करावं पोरगी माझ्या पिश काय थांब नाही, आता दोघी जणी मिळून त्या बारकाला गोल मारते त्या काय <laughs> आजी.
हां <laughs>
मग दादा म्हणायची ये इकडं माझ्याकडं, तरी काय पोरगी जात नव्हती. आई म्हणायची ये इकडं, तरी नव्हती जात.
मग आत्या आमची तिथं शेजारी होती ग. आत्या म्हणायची बापावरूनच रागायची आहे. एवढंच म्हणली बरं का <laughs> आत्या.
हा.
तर तिला राग चालले, रडायच लागली, राहेनाच. मग मला उद्या घ्यायचं का बापाला बोलवून तुझ्या?
हा.
म्हणली होय. तात्यो करून रडायला लागली लगे.
<laughs>
<laughs> मोठ्या मोठ्या रडायला लागली. बाया सगळ्या हसायला लागल्या. म्हणल्या काय करावं बाया पुरीला, आई हाय तर आईला हाका मारण्या आणि बाप नाही, बापालाच हाका मारती. लय मोठ्याने रडायला लागली तात्या म्हणून.
ते आधीच म्हणते त्या मायली सावतर आहे.
हा, <laughs> तात्या म्हणून रडायला लागली. मग परत झालं बाया 2-3 दिवस पोरगी काय अशी बाल्यासारखी कुचामलीच की ग, जेवणच की.
हा.
मग संध्याकाळी घेतली म्या जवळ आणि ती बारक्या पोराला तर पडेल म्हणून बॅकी खाटावरनं तिघाला येते का झोपायला, लय बारका असतं.
हा.
मग आईला म्हणलं खाली चांगलं जाड हातरून कर. जाड हातरून केलं खाटाच्या कडेला खेटून आणि खाटावर घेतलं तिला आणि म्हणलं बाळ मुतते बरं का अंगावर, हे कर, पडायला बाजूला झोप.
हा.
नाही म्हणली बाळाला पडायला ढकलं आणि मलाच घे तुझ्यापाशी.
<laughs>
बर बाया म्हणलं घेतलं. मग झोपेत आजा तिला पडायला ढकललं आणि ती बारकं घेतलं मोहरं आणि हळू सोडलं.
हा.
पाडू तरी वाटतंय का, हळूच त्या वाकडावर सोडलं तिला.
हा. हा.
तिला वाटलं मी झोपेत पडलीच. मी मला बाळाला लाथ हाणली बरं का बाळाने तुला, तू खाली पडली आता उद्या झोप नको माझ्यापाशी, बाळ लाथ हाणतंय.
हा.
बरं म्हणले नाही आता. मग गेली आजीपाशी एक दिवस की तिला करमलंच नाही, बापाची आठवण आली, रडायच लागली.
हं.
दुसऱ्या दिवशी अजून भात ही खाल्ला माझ संग आणि परत रडायला लागली. का ग ताई मला जायचंय म्हणली. कुठं? तात्याकडं. आणि लागली रडायला अजून.
हा.
आणि आत्याने आमच्या नुसत्या अशी आजातच चापट लावली. मग तिथं जवळच होती ना आत्या, म्हणली बापासारखीच आहे म्हणली, बाया राहतच नाही तर म्हणली, लय बापाची लाडकी म्हणली, अशी काहीतरी म्हणली असेल तिला.
हा. हा. हा.
पुन्हा तर सूर धरलेला बंदच नाही.
<laughs>
बाप आल्यावर न्यायला पोरगीला काय नाही. बाप ह्या झाडापाशी लिंबणीच्या त्या डाळिंबीच्या तवर पोरगीला आमच्याकडं वाटकडं एवढ्या अंतर याने नव निघाल्यावर एका मग आणलीच आलं आणलीच माघारी.
आडवं. बर. हं, हं.
तर महागा सुद्धा बघितलं नाही तिनं. सगळ्या बाया हाक मारायच्या, काकू हाक मारायची, आत्या मारायची, आजी मारायची हाका.
<laughs> हं.
मी बाहेर आली हाका मारल्या पण नाही पुरीनं मागं बघितलं, सरळ गावच गाठलं.
हं.
आणि तिच्या चुलता बी थोरला माया करायचा दादा आपलं तिथलं.
हं. हं.
दादापाशी काय राहिली पुन्हा तिकडं भया मामाच्यात काय भया मामाच्यात गेली, पुन्हा भया मामाने सांभाळलं तिला.
बरं करमलं तुम्ही नसताना. बर.
हं लय लाड नाही राहिली.
पण तुमच्यापाशी राहिल्या नाही त्या.
परत थोडा दिवस राहिली की
तसं झालं बाल्याचं बी. म्हणला मामाला, म्हणला माझं पोट दुखायला लागलंय, मला आताच्या आता आईकडे नेऊन सोड म्हणला.
थोड्या दिवस राहिली पण मग पुन्हा सगळ्यांनी सांभाळलं तिला.
हम्म.
दादाने सांभाळलं काय इथं असं घ्यायचं पोटावर झोपवायचं, चुलता तिचा मोठा.
हम्म.
परत सगळ्यांनी लाड केला, सांभाळली. परत भया मामाच्यात बैल घेऊन गेल्या तिकडं, त्या भया मामाने सांभाळलं. माहिती आहे का तुला भया मामा?
माहिती आहे.
त्यांनी बी सांभाळलं तिला बारक्यापणी.
6 वाजले ते आता आणि पात लागले कडला. सकाळी 10 वाजता बसलो तो पातीला, आता 6 वाजता पात लागली. कसलंच उठलो नाही पातीवरनं, पाणी प्यायपुरतंच उठलं असन. जेवायला सुद्धा गेलो नाही घरी. सकाळी 10ला बसलेली, 6लाच पात लागली. आणि गवताचं एवढं ढेगार पडले ते ना, मोठं मोठं दाखवते. ह्या आकडीची त्या आकडाला नुसती रांग लागली म्हणून झाली गवताची. माझ्या पण पलीकडल्या पातीचं गवत तिकडं अलीकडे आणून टाकले.
चला आता उचलून थोडे गटुडून येते, राहिलेलं परत ट्रॅक्टरमध्ये नेलेन. तडप कुठं आहे हो? तडप कुठं आहे? हाय काय का मला बस मी गवत घेऊन आली. हा मग जाऊ आपण घरी. हो बरं वाटते का आता?
नाही पडले दुखतंय.
नाही का बरं वाटत? थांब जाऊ घरी. वरच्या कडेला पाण्याच्या कळशीपाशी तडपते आहे गवताचा. कळशी पण घेते आणि तडप नेऊन आता गवत घेऊन घरी जाऊ. घरी आली आता आणि आता पाटी लावली भरायला, गुरं पाणी लावायचे ते. आता पहिल्यांदा मशीन येते पाण्यावर आणि परत गायींना लावते पाणी. गुरं सगळे पाणी पाजून दावणीला बांधली आणि वैरण टाकली सगळ्यांना. 7:30 वाजले त्या आणि आता मी स्वयंपाक करायला लागली. तिथे कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवले. भजी करायची ती भजी करायचं पीठ तयार करून घेतले. आता बघू तेल गरम झाले का, थोडंसं पीठ सोडून बघते. झालं तेल गरम, आता सोडून घेते भजी. तर भजीचा पहिला गाणं तळले, काढून घेते आता. कांद्याची भाजी करायची आता, सुकी कांद्याची चटणी. आता कांदा चिरून घेते. कांदा चिरून घेतला आणि कांदा चिरायच्या आधीच मटकीची डाळ भिजत घातली होती. डाळ भिजली चांगली. लसूण ठेचून घेतलंय. चला आता भाजी करून घेते. भजी केलेल्या कढईतच मी भाजी करायला लागली. त्यातलं तेल काढून घेतलं. आता टाकते मोहरी, जिरे, आणि लसूण. आणि आता कांदा चांगला भाजून घ्यायचा. एकदम सोपी रेसिपी आहे कांद्याच्या चटणीची. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा व्यवस्थित लाल होईपर्यंत. तर आता कांदा भाजून घेते आधी मी. कांदा भाजला त्यानंतर दाखवते. कांदा बऱ्यापैकी भाजला आहे आता. आता ह्याच्यामध्ये डाळ टाकून घेते, म्हणजे डाळ पण शिजेल चांगली. आता चवीनुसार मीठ टाकते आणि कांदा आणि डाळ चांगलं शिजवून घेते. कांदा आणि डाळ आता चांगली शिजली. आता त्याच्यामध्ये काळा तिखट टाकून घेते. आणि आधी व्यवस्थित हलवून घेते चांगलं, म्हणजे तिखट सगळीकडे मिक्स होईल. तिखट टाकून व्यवस्थित हलवून घेतलं. आता टाकते शेंगदाण्याचं कूट आणि परत एकदा चांगलं हलवून घेते. आणि आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार झाली आता कांद्याची चटणी. तर तुम्हाला ही कांद्याची चटणीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.